नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC 2023 Group C clerk ह्या पदाचा निकाल लागला आहे. 7000 प्लस विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. आता हा फायनल निकाल लागलेला आहे आणि याच्यानंतर पुढची जी प्रोसेस असेल ती म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र तपासणी. यापूर्वी सुद्धा मी याच्यावरती बोललेलो आहे कागदपत्र तपासणी, पण त्याला साधारणतः 1 ते 1.5 वर्ष झालेलं आहे ह्या ॲडच्या अगेन्स्ट. मग त्यामुळे आता परत एकदा विद्यार्थ्यांचे मेसेज मागील कमेंटला होता, मागील व्हिडिओला होत्या. सो ह्या कमेंटच्या अगेन्स्ट हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. डॉक्युमेंट्स तुम्हाला जी आत्ता DV साठी लागणार आहे ती कोणती लागतील आणि कोणत्या डेटपर्यंतची लागतील. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओत बघितल्यानंतर अजून काय प्रश्न तुमच्या मनात पडले तर नक्की कमेंटमध्ये टाका. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो, व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या आत्ता मनातले जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. सो हे मुद्दे आपण इथे कव्हर करूया. मूळ मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की 2025ची जाहिरात गट ब ची 15 जुलैच्या आसपास येणार आहे आणि गट क ची सप्टेंबरमध्ये येणार आहे. आणि एक्झाम कधी येणार आहे? 9 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबर तुमची एक्झाम गट ब आणि गट क ची असणार. सो त्याच्यासाठी तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल तर आत्तापासून तयारी लागा. तयारी करण्यासाठी Ignite Academy ची ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आत्ता अवेलेबल आहे मराठी माध्यममध्ये. पूर्व मुख्य तुम्हाला एकत्रित 6999 प्लस GST मध्ये आणि पूर्व परीक्षा फक्त 5999 प्लस GST मध्ये अवेलेबल. ही बॅच तुम्हाला किती वेळेस रिपीटेड बघू शकता तुम्ही. त्या बॅचमध्ये प्रत्येक विषयाची फॅकल्टी सेपरेट सेपरेट आहे. टेस्ट सिरीज अवेलेबल आहे तुम्हाला, topic wise full length test series पण अवेलेबल आहे. सो लगेच तुम्ही बॅच जॉईन करू शकता, तयारी चालू करू शकता, कारण आता ही बॅच चालू आहे 14 जुलैपासून. 7 जुलैपासून डेमो लेक्चर तुम्हाला यूट्यूबवरती चालू आहे आणि 14 जुलैपासून ही बॅच म्हणजे आजच्या डेटला ही बॅच चालू झालेली आहे. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो, पण परत एकदा सांगतो तुम्हाला, पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही जर बघितले नसेल, मी तुम्हाला 2023चा रिझल्ट अनालिसिस केला आहे, त्यात कट ऑफ काय लागला ते पण सांगितलं आहे. त्यानंतर 2025ला डॉक्युमेंट कोणती कोणती लागतील काढून ठेवा, आत्ताच ही ॲड येणार आहे, त्याचा व्हिडिओ पण घेतला आहे. त्यानंतर 2025ची व्हॅकन्सी बद्दल एक व्हिडिओ मी घेतला आहे की टेंटेटिव्ह किती किती जागा शिल्लक रिक्त आहे, RTIच्या माध्यमातून माहिती घेतली आहे आणि प्रत्येक पदाची माहितीची व्हिडिओ पण मी घेतले. पर्सेंटाईल सिस्टम म्हणजे काय ते घेतलंय, MPSC KYC करायला लावतो ते पण घेतलेलं आहे आणि पुढचे व्हिडिओ येणार आहे. मग हे व्हिडिओ बघण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो, पण परत एकदा सांगतो की PYQ session दररोज संध्याकाळी 5 वाजता चालतात आणि 9 वाजता स्टेट बोर्डची सिरीज पण चालू आहे. सो ती पण बघायला विसरू नका. सगळं टोटली फ्रीमध्ये यूट्यूबवरती अवेलेबल आहे, बघायला हरकतच नाही. चला आता पूर्वपरीक्षा जेव्हा लिपिक टंकलेखकची जाहिरात आली होती, 2023ची ही जाहिरात आहे, त्यावेळेस अर्ज भरण्याचा कालावधी बघा 14 फेब्रुवारी 2023. आता मी ती ॲड मेन ॲड घेत होतो, त्यानंतर जर काही सवलत दिली असेल ती ॲड मी घेत नाही, फक्त मेन ॲड तुमच्या समोर ठेवली मी. 25 2023ला पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरायची लास्ट डेट 14 फेब्रुवारी 2023 होती, लक्षात घ्या. आणि मुख्य परीक्षेचा फॉर्म भरायची लास्ट डेट तुम्हाला 31 ऑक्टोबर 2023 होती. आता हे डेट का सांगितल्या पुढे मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. आता पुढे घेऊन जातो बघा, या क्लर्क पदासाठी म्हणजे लिपिक टंकलेखकसाठी तुम्हाला मराठी किंवा इंग्लिशचं टायपिंग सर्टिफिकेट लागतं. बघा, मराठीचं 30 किंवा इंग्लिशचं काय लागतं, 40 शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट लागतं. आता हे सर्टिफिकेट तुम्हाला ना गव्हर्नमेंट अप्रूव्ड लागतं. तुम्ही कोणतंही कुठेही काही केलं सर्टिफिकेट घेतलं ते चालत नाही, प्रायव्हेटचं सर्टिफिकेट चालत नाही. त्यासाठी हे त्यांनी सांगितलंय, स्पष्टीकरण दिलंय, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा अथवा या उद्देशासाठी शासनाने समकक्ष म्हणून घोषित केलेली प्रमाणपत्र लागेल. म्हणजे शासनाने घोषित केलेलं हे समतुल्य अर्हतेचं प्रमाणपत्र लागणार आहे. सो तुम्ही जर तुमच्या गावात एखाद्या टायपिंगच्या सेंटरमध्ये केलं आणि त्यांचं स्वतःचं असं काही सर्टिफिकेट घेतलं ते चालत नाही, लक्षात घ्या. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, त्यांनी सांगितलंय तुम्हाला बघा, तुमच्याकडे दोघांपैकी कोणतंही चालेल. जर तुमच्याकडे मराठी असेल तर तुम्हाला नंतर इंग्लिशचं काढायचं, पण आत्ता लागेल की डीव्हीला नाही. तुमच्याकडे इंग्लिश असेल तर नंतर मराठीचं लागणार आहे. नंतर म्हणजे कधी, नियुक्ती झाल्यानंतर 4 वर्षात. बघा, नियुक्तीच्या दिनांकापासून 4 वर्षात काढायचंय. सो एकच असेल तरी चालतं आणि मराठीचं 30 आहे तुमच्याकडे मराठीचं 40 आहे चालेल, इंग्लिशचं 40 आहे तुमच्याकडे इंग्लिशचं 50 आहे चालेल, कमीच नको जास्तीचं चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी शैक्षणिक पात्रता आणि टायपिंग बद्दल तुम्हाला एक महत्वाचं नोटीस त्यांनी मेन्सच्या जाहिरातीमध्ये केली होतं. बघा, मेन्सची जाहिरातचा हे पॉईंट दाखवतो तुम्हाला मी. मुख्य परीक्षेकरिता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी विहित शैक्षणिक अर्हता धारण केलेली असणे अनिवार्य आहे. ज्यांनी अपियर मधून फॉर्म भरला असेल त्यांनी मेन्सचा फॉर्म भरण्याच्या लास्ट डेट पर्यंत तुमचं शैक्षणिक पात्रता म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट असावं लागतं, सर्टिफिकेट तुमच्या हातात असावं लागतं. सर्टिफिकेटची डेट ही मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या लास्ट डेट पर्यंत किंवा त्याच्या अगोदरची असावी लागेल. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा टायपिंग बद्दल पण आहे. टायपिंगचं सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्याची लास्ट डेट जी होती त्या डेट पर्यंतची किंवा त्याच्या अगोदरचं चालणार आहे, काळजी करू नका. ओके, आता तुमच्याकडे सॉफ्ट कॉपी चालणार नाही, हार्ड कॉपी मूळ डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं डीव्हीला. कोणतंच डॉक्युमेंट तुम्हाला सॉफ्ट कॉपीत घेऊन जायचं नाहीये किंवा झेरॉक्स चालणार नाही, ओरिजिनलच लागेल. ओरिजिनल आणि झेरॉक्सच्या त्याच्या 2-2 3-3 प्रती झेरॉक्स लागतात. तुम्हाला ते अनाउन्समेंट करतील डीव्हीच्या वेळेस, तेव्हा सांगतील 2 प्रती घ्यायच्या की 3. जनरली ओरिजिनल आणि 2 झेरॉक्स प्रती घेऊन जाव्या लागतात सेल्फ अटेस्टेड म्हणून, लक्षात घ्या. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. आता यांना सूट आहे टायपिंगमध्ये, मी याच्या अगोदर पण सांगितलं होतं कुणाला कोणाला सूट आहे. पहिले दिव्यांग उमेदवार, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन असे 6 समांतर आरक्षणाचे कॅन्डिडेट ज्यांना टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरी चालतं, त्यांना नियुक्तीनंतर 2 वर्षात हे काढायचं असतं. सो don't वरी, त्यांनी आता घेऊन जायचं नाहीये, बरोबर. मात्र तुम्ही ज्या समांतर आरक्षणामधून मोडतात ते समांतर आरक्षणाचं सर्टिफिकेट मात्र लागेल, ओरिजिनल कॉपी त्याच्या झेरॉक्स लागतील. त्या जर का तुमच्याकडे नसतील तर मात्र तुम्हाला इथे अपात्र ठरवण्यात येऊ शकतं. आता कागदपत्रे कोणते लागतात, कोणती आणि कधीचे लागतात, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं फक्त शैक्षणिक अर्हता आणि टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या लास्ट डेट पर्यंतचं चालेल. मात्र बाकीचे डॉक्युमेंट पूर्व परीक्षेचा फॉर्म भरतानाच पाहिजे असतात आणि त्या डेट पर्यंतचेच आत्ता व्हॅलिड असतील. त्या डेट नंतर जर तुम्ही काढलं असेल तर मात्र ते व्हॅलिड होणार नाही आणि तुम्ही अपात्र होऊ शकता. सो आता आम्ही सांगतो, लक्षात घ्या, अर्जातील नावाचा पुरावा म्हणजे तुमचं SSC certificate तुमचं असेलच तुमच्याकडे. वयाचा पुरावा संदर्भात त्यांनी सांगितल्याप्रमाणे बघा, वयासाठी तुम्ही काय काय वापरू शकता. वयासाठी तुम्हाला मॅट्रिकचं सर्टिफिकेट वापरू शकता तुम्ही, विहित नमुन्यात वयाचं काही डोमेसल असतं बघा ते पण चालेल तुम्हाला, किंवा तुमचं ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिकेचं सर्टिफिकेट चालतंय, बर्थ डेट सर्टिफिकेट चालतंय तुम्हाला, ते असेल तरी चालणार आहे. ओके, नावासाठी 10वीचं मार्कशीट चालतं. ओके, पुढे घेऊन जातो तुम्हाला तिसरा मुद्दा, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा म्हणजे तुमच्याकडे मार्कशीट आणि सर्टिफिकेट दोघे लागणार आहे. तुमचं ग्रॅज्युएशन कमीत कमी लागणारच आहे, कारण ह्या पदासाठी ग्रॅज्युएशन लागतं. त्यानंतर तुम्ही जर सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे असाल, म्हणजे तुम्ही SC असाल, ST असाल, OBC असाल, SBC असाल किंवा NTचे सगळे प्रवर्ग किंवा EWS असाल किंवा SCBC असाल, आता यावेळेस SCBC नव्हतं त्यामुळे लागत नाही आहे, तर ह्या विद्यार्थ्यांना त्यांचं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. कधीपर्यंत? पूर्वपरीक्षा फॉर्म भरण्याच्या लास्ट डेटपर्यंत पाहिजे. त्यानंतर किंवा तुम्ही फॉर्म जेव्हा भरला तुमच्या हातात ते पाहिजे. नंतर काय, EWS असाल तर EWS certificate लागेल तुम्हाला. आणि अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असलेले नॉन क्रिमिनल. आता पूर्वपरीक्षेचा तुम्ही जो फॉर्म भरला, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला ना त्या डेटला वैध असणार म्हणजे काय, त्याच्यावरती चेक करा ते वैध आहे का तुमचं, त्या डेटचंच लागेल त्या, आणि ते काढलेलं जे असेल ना ते फॉर्म भरण्याच्या लास्ट डेटच्या अगोदरचं लागेल, हे पण लक्षात घ्या. दिव्यांग व्यक्तींना दिव्यांगत्वाचा पुरावा लागेल, त्यांना कमीत कमी 40% तुमचं दिव्यांगत्व SADM किंवा स्वावलंबनवरनं काढलेलं असावं, ते तात्पुरतं चालणार नाही, कायमस्वरूपीचं दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट लागणार आहे. माजी सैनिकांना त्यांनी निवृत्त झाल्याचा पुरावा इथे घ्यायचा आहे. खेळाडू असाल तुम्ही तर गट क साठी तुम्हाला स्टेट लेवलचं खेळणं गरजेचं आहे. स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल, स्टेट लेवलचं तुम्ही खेळत असाल त्यामध्ये पण स्टेट असेल किंवा नॅशनल असेल किंवा इंटरनॅशनल असेल तिघांपैकी, आणि त्या खेळामध्ये तो खेळ MPSC मध्ये इन्क्लूड असावा आणि त्या खेळामध्ये तुम्ही रँक असावा, फर्स्ट, सेकंड किंवा थर्ड किंवा मेडल असावं, तर तुम्हाला इथे हे मिळणार आहे. आणि त्यात अजून दुसरा मुद्दा की तुमचं जे खेळाचं सर्टिफिकेट आहे ते व्हेरीफाईड केलेलं असावं, सर्टिफाईड केलेलं असावं, लक्षात घ्या. त्यानंतर अनाथांचं सर्टिफिकेट लागेल तुम्हाला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, यावरती व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेले आहे. तुमचं प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट कोणाचं कोणाला चालतं हे सांगितलेलं आहे, सो ते डॉक्युमेंट रेडी करून ठेवा. अंशकालीन पदवीधरचं सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. आता अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्प, भूकंप, अंशकालीन पदवीधर या सगळ्यांना ज्यांना ज्यांना आरक्षण घ्यायचं सगळ्यांनाच डोमेसाईल सर्टिफिकेट लागेल, तेही पूर्वपरीक्षा फॉर्म भरण्याच्या लास्ट डेटपर्यंतच लागतं. त्यानंतर नावात बदल असेल तर एक तर गॅझेट किंवा मुलींना मॅरेज नंतरचं नाव जर तुम्ही वापरलं असेल किंवा डॉक्युमेंट वापरायचे असेल तर तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट लागणार, दोघांपैकी गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट लागेल. मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे काय, तुमच्याकडे 10वीला मराठी असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, नसेल तर तुम्हाला तुमच्या जवळपासच्या कोणत्याही कॉलेजमधनं मराठीची HOD असेल त्यांच्याकडनं एक फॉर्मॅट, तो फॉर्मॅट घेऊन जायचा, तो भरायचा, HOD कडनं साईन शिक्का घ्यायचा आणि प्रिन्सिपल साईन शिक्का घ्यायचा आहे, तो फॉर्मॅट घेऊन आला तर चालतंय जर तुम्हाला 10वीला मराठी नसेल तर. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र सगळ्यांनाच लागणार आहे, जरी लग्न झालं नसेल तरी घेऊन ठेवा बरोबर. MPSCच्या डाउनलोड ऑप्शनमध्ये दिलेलं आहे, ते डाउनलोड करा, त्यात सगळं हाताने माहिती भरा, सेल्फ अटेस्टेड करा, सेल्फ म्हणजे स्वतः साईन करून ते घेऊन यायचं आहे. त्यानंतर मराठी इंग्लिशचं दोघांपैकी एक ज्यांना ज्यांना लागू आहे त्यांना सर्टिफिकेट लागणार आहे आणि तुम्हाला अनुभव इथे लागतच नाही, सो अनुभव सर्टिफिकेट गरज नाही. सो अशी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. आता हे तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल, पण परत एकदा व्हिडिओ घेण्याचा उद्देश हा की शेवटच्या टप्प्यात काही विद्यार्थ्यांच्या चुका होतात, काही डॉक्युमेंट गडबडीने वेगवेगळी असतात, चेक करतात नसतात. सो आता शेवटच्या टप्प्यात जे डॉक्युमेंट तुमचे इतरत्र असं कुठेतरी पडलेले आहे, इकडे तिकडे असेल, शोधत नाही, काय असेल ते जमा करा. आणि याच्यात काय इश्यू आला तर मला कमेंटमध्ये टाका, त्याच्यावरती माझ्याकडनं जेवढं सोल्युशन देता येईल तेवढं मी तुम्हाला नक्कीच द्यायचा प्रयत्न करेल. आणि Ignite Academy भरपूर साऱ्या कोर्सेस चालवते. सरळ सेवेच्या आता 75,000 जागा भरायच्या आहेत, 3 लाख रिक्त आहे, त्यापैकी 75,000 भरायचे आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी हा उल्लेख केला आहे, त्यांनी अनाऊन्स केला आहे. सो सरळ सेवेची खूप मोठी जाहिरात येणार आहे, याच्यावरती अपडेट व्हिडिओ पण माझा पुढे येणार आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि सगळ्या बॅचेस Ignite Academy कडून तुम्हाला अवेलेबल आहे. आणि आमची खूप मोठी टीम याच्यावरती काम करते, सगळ्या सेक्टरमध्ये आपण काम करतोय. आता बँकिंग चालू केलं आपण, त्यानंतर तुम्हाला CET, MBA CET चालू केलं आहे, लॉ CET चालू केलं आहे, त्यानंतर तुम्हाला SSC GDचे पण लेक्चर आहे, रेल्वे भरतीचे आहे, RRB, त्यानंतर तुम्हाला पोलीस भरतीची बॅच आहे, त्यानंतर MPSC UPSC separate wing चालू केली आपण, सेपरेट टीम त्यासाठी अलोकेट केलेली आहे. सो एकाच चॅनलवर आपण आतापर्यंत काम करत होतो, पण आता सगळ्यांसाठी वेगवेगळ्या विंग आपण चालू केल्या आहे. सो सगळ्या विंगला सबस्क्राईब करून ठेवा, जिथे तुम्हाला एक्झाम द्यायची त्या विंगला तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बाकीच्या विंगची माहिती घेत चला. सो हे सगळे कोर्सेस अवेलेबल आहे, त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता तुम्ही. आणि MPSCच्या वेबसाईटवरनं तुम्हाला ही माहिती पण दिली बघा, शैक्षणिक अर्हतेबाबतचं डॉक्युमेंट काय लागतं, सामाजिक मागासवर्गाबद्दल तुमचं म्हणजे कास्ट सर्टिफिकेट कोणतं लागतं, त्यानंतर EWS लागणार आहे, त्यानंतर नॉन क्रिमिनल वैध असावं लागतं, त्यानंतर त्यांनी सांगितले दिव्यांग व्यक्ती, माजी सैनिक, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, अधिवास डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे, नावात बदल असण्याबाबत काय लागेल तुम्हाला त्यांनी ऑप्शन दिलेले आहे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण त्यांनी दिलं आहे. हे MPSCचं परिपत्रक आहे, त्यात त्यांनी सांगितलेली माहिती आहे. सो या संदर्भात अपडेट तुम्हाला मी आत्ताच दिली, पण अजून काही तुम्हाला जर डॉक्युमेंटबद्दल इश्यू असेल तर कमेंटमध्ये टाका. आणि विशेष म्हणजे Ignite Academy कडून तुम्हाला फ्री स्वरूपामध्ये सेशन चालू असतात, जसं की कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी स्टेट बोर्डची सिरीज चालू आहे संध्याकाळी दररोज 9 वाजता आहे, आणि तुम्हाला PYQ session पण चालू आहे संध्याकाळी 5 वाजता असणार आहे. हे सेशन बघत चला आणि डेमो सेशन संध्याकाळी 6 वाजता असतात. सो हे बघत चला. त्याचबरोबर तुम्हाला बॅचेस पण अवेलेबल आहे. सेपरेट फक्त पूर्व परीक्षा घ्यायची असेल तर 5999 प्लस GST मध्ये आहे, आणि पूर्व प्लस मुख्य घेतली तर 6999 प्लस GST मध्ये. तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही पूर्व प्लस मुख्य नक्की घ्यायचा फायदा तुम्हाला नक्की होईल. आणि अजून अपकमिंग आता जाहिरात 15 जुलैला गट बची आणि सप्टेंबरमध्ये गट कची येणार आहे. 4 ते 4.5 महिने तुमच्या हातात आहे. चांगली तयारी करा, तयारीमध्ये मागे पडू नका, तयारीत मागे पडला तर मागेच पडाल. ओके, परत थांबवलं तुम्हाला एक वर्षासाठी. सो ही बॅचेस आहे, हे सगळे फीचर्स आहे, घेण्यासाठी तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर 8888 99 116 ह्या नंबरला कॉल करा. सो अजून काही मनात प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि व्हिडिओ आवडता लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.